श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त आहे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि फेसबुक पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज दिवस चौथा आणि महाराजांची आरती सुरू झालेली आहे. चला तर डायरेक्ट आपण आरतीच्या ठिकाणी जाऊया. थोडंसं लेट झालं का तर टेक्निकल प्रॉब्लेम होता. चला, आणि हो, सुरुवातीला सांगतो, आपण जर आपण सगळे स्वामी भक्त हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे मलाही ऊर्जा मिळते आणि एक स्वामीची सेवा पण तुमच्या हातून घडेल. श्री स्वामी समर्थ. चला तर मग डायरेक्ट आरतीला जाऊया.
करुणिया तोडिले भवभयाळे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने कुशिले स्वामी कहा जाणसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नत तव पदांतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय ऋषियात्मज श्री दत्तात्रेय, आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी, सुरनर भ्रमहर्ता. जय ऋषियात्मज श्री दत्तात्रेय, आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर, शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मेखला, जटा मुकुट माता. जय ऋषियात्मज श्री दत्तात्रेय, आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती दातारा. जय ऋषियात्मज श्री दत्तात्रेय, आरती अवधूता. मूढमती अति पतित दीन परी, आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपे रमवनी वासी दासाला. जय ऋषियात्मज श्री दत्तात्रेय, आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी, सुरनर भ्रमहर्ता. जय ऋषियात्मज श्री दत्त पद करी जान, वैजयंती तव गदा शोभे सुदर्शन, ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कौस्तुभरत्न, मकरा कुंडल कुंडल शुभ्र कर्ण, हृदयी सिंहासनी विराजला जग जीवन, ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण, हर पवी देहवान, नित्य घड तव चिंतन, दास तव चरणी लीन, दापियाच देई ध्यान, ओ वाळू नारायण, शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय देवी. पांचामुखी पंचतत्वे निर्मिली, पंचीकरणे विविध सृष्टी रचियेली, अहंभावे तया सुरुनी कृती केली, माते तुझ न संगी ज्यांची मती भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. गाथा तुझ धरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधे विघ्न भवया ठाव, सत्वातीता ब्रह्मरूपिणी हा भाव, धरती जे ज्ञाने जाणत दुःखावाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदी माये तू ते विसरले लोक, धर्महानी होई पडला हा धाक, ग्रासुनी दैन्य ब्रह्मला विवेक, स्मरता तुझा अनुजनी सकळ हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओ वाळू जय प्रणवा. देवीची आरती घ्यायची सर्वांनी. दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
ओंकार आकार परातत्व गुरु आम्हा तुझा आसरा, मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कोणी. देवा विघ्न हरी आम्हावरी करी आढोन माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप मज लावणी ज्ञान दीपा. धर्मग्लानी कराल काल कलिहा, शास्त्रानुरे रामी. तत्वाचा लव मागून दिसे, गुंडोनी सत्वाते. भक्ता न्याय प्रमत्व दंड करण्या, येई विजय दत्तः. होई लीन अनन्य भावे चरणी, वंदी सदा दासः. विधी हरी हरी एक रूपे मिळाले, कडमग स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुभव तव प्रीती लीन होताती भक्त, तव पद सनिवेशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणिते नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहोनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो आजीव तो दुसरा. अर्पित से सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी दुर्वी नामा कदा. भावे ज्या भजता भिवनी पळती दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा. फुले पास करायचे. डावीकडच्या सेवेकरीने उजवीकडे फुले पास करायचे. जय जयकार घ्यायचे. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. हात जोडायचे, सद्गुरु प्रार्थना घ्यायचे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिन देऊ. हृदयी वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी परनश्वर मणी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ.
सर्वांनी ताट बसायचंय, दोन हात मांडीवरती ठेवायचे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री। ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। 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 महामृत्युंजय मंत्र 11 वेळा घ्यायचंय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षयमामृतात्. मामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्. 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 सर्वांनी हात जोडा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. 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 सिद्धमंगल स्तोत्र घ्यायचंय. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भव श्रीमदनंद श्री विजयी भव. सवितृपाद चयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. रौपौपादी देवलक्ष्मीगण संख्या मंगल रूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ध्यानाचा मंत्र घ्यायचा आहे, हात जोडायचे. शनम आत्मानुसंधानं पापं दहति कोटिशा, अन्यथा पाप विध्वंसं न भवेत कोटी पुण्यता. शनम आत्मानुसंधानं पापं दहति कोटिशा, अन्यथा पाप विध्वंसं न भवेत कोटी पुण्यता. शनम आत्मानुसंधानं पापं दहति कोटिशा, अन्यथा पाप विध्वंसं न भवेत कोटी पुण्यता. पुरुष जिथे अष्टगंध लावतात, महिला जिथे हळदी कुंकू लावतात, त्या भ्रुकुटी मध्यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचं 2 मिनिटं ध्यान करायचं आहे. ध्यान करत असताना इतर मनात कोणतेही विचार येऊन द्यायचे नाहीत, फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आपल्या ध्यानात येऊन द्यायची आहे. सर्वांनी ताट बसायचं आहे, 2 हात मांडीवरती ठेवायचे, डोळे बंद करायचे. ध्यान योग सुरू. गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री आई तुळजा भवानी माता की जय. स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी
संपूर्ण आरती लाईव्ह केली. तुम्ही सर्वजण जेवढे हजर राहिले त्यांचे आभार. आणि जे कोणी आरतीला नव्हते त्यांनी पुन्हा आपली आरती जी आहे ती पाहायची आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा एक विनंती की आपण सगळे स्वामी भक्त ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचं आहे. त्याचबरोबर आपलं इन्स्टा पेज आहे आपण सगळे स्वामी भक्त, आपलं फेसबुक पेज आहे आपण सगळे स्वामी भक्त. आपण कोणत्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर गेला आणि आपण सगळे स्वामी भक्त टाकले तर आपलं अकाउंट आहेच.
सर्वांना नम्रतेची विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, पाहायचा आहे आणि स्वामींच्या सेवेचंही घ्यायचं आहे. जर काही माझं काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच माझ्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ.